नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपासाला चालणाऱ्या अशा भाकरी करणार आहोत. तुम्हालाही वेगळं वाटतंय ना? हो, आज आपण भाकरी करणार आहोत, त्याही उपासाला चालणाऱ्या. त्या आपण केळीच्या पिठापासून तयार करणार आहोत. चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची ते.
तर मी इथे केळीची भाकरी आज आपण बनवणार आहोत, जी उपासाला चालते. तर त्यासाठी मी काय केलं आहे की एवढी वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. ह्या 1.5 वाटी एवढं पीठ मी घेतलेलं आहे केळीचं. नंतर मी एक बटाटा इथे छान बॉईल करून त्याचे वरचे सालं काढून घेतलेले आहेत. नंतर मी इथे 2 पोहे खायचे चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 1 चमचा मी तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि 1 चमचा मी मीठ घेतलेला आहे, हेही तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही याच्याऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता. चला आता आपण प्रोसेस पाहूया कशी करायची ते. सर्वात प्रथम आपण जे बटाटे घेतलेले आहे ते स्मॅश करून घ्यायचे आपल्याला. असे छान बारीक स्मॅश करून झाले की त्यानंतर आपण हे सर्व साहित्य जे घेतलेलं आहे ते सर्व छान एकत्र करून कणिक मळून, जशी आपण कणिक मळून घेतो तसं छान एक गोळा तयार करून घेणार आहोत. थोडं पाणी घालून आपण याचा एक छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यात थोडा भिजवलेला 1 ते 2 चमचे साबुदाणाही टाकू शकतात. तर आता मी इथे असं कणिकसारखं हे छान गोळा याचा छान भिजवून घेतलेला आहे. अगदी पातळ नाही करायचं आहे आपल्याला, असं ठेवायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाटायला हे इझी होईल. आता आपण याच्यातलं थोडासा पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याचा एक गोल गोल गोळा तयार करून घेणार आहोत. आता आपण जशी भाकरी थापतो तसं आपण याला थापून घ्यायचं आहे.
आता मी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर आपण हा गोळा घेतलेला आहे. हा आपण पीठ लावून भाकरीसारखं थापून घ्यायचं आहे याला आपल्याला. अशा प्रकारे आता आपली भाकरी ही झालेली आहे. आता गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे भाकरी शेकण्यासाठी. आता आपण जी भाकरी तयार करून घेतलेली आहे ती आपण ह्या तव्यावर टाकून घेणार आहोत. आता आपला तवा तापलेला आहे. आता आपण त्याच्यावर आपण जी भाकरी तयार करून घेतली आहे ते टाकून घ्यायची आहे. आणि आपण भाकरीला जसं पाणी लावतो वरतून तसं याला पाणी लावून घ्यायचं आहे. वरचं पाणी असं कोरडं झालं की आपण हिला उलटवून घ्यायचं आहे. आता हिला आपण छान दोन्ही साईडनी छान खरपूस असं भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली खालची साईड छान भाजून झालेली आहे. वरतून आता आपण इथे तेल लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपली भाकरी छान टुम्म अशी फुगलेली आहे. भाकरी रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी.
इथे आपली आता दुसरी भाकरी झालेली आहे, आपण तिला काढून घेऊया. आता आपण छान गरमागरम अशा केळीच्या भाकरी या आपण सर्व केलेल्या आहेत दही आणि मुरंबासोबत. चला तर मग या सर्वांनी खायला आणि तुम्हीही उपासाला नक्की ट्राय करा ही केळीपासून बनलेली भाकरी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.